नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती हे लातूर अवकाळलेले अठराशे वीस क्विंटल किमान दर आहे सहा हजार दोनशे कमाल दर आहे सहा हजार पाचशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर अवकल्ली सहाशे तीन क्विंटल किमान दर आहे सहा हजार कमाल दर आहे सहा हजार चारशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा आवकालेली नऊ क्विंटल किमान दर आहे पाच हजार नऊशे कमाल दर आहे सहा हजार शंभर सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बार्शी जिल्हा सोलापूर अवकल्ली तीनशे एकसष्ट क्विंटल दर आहे साडेसहा हजार कमाल दर आहे सहा हजार सहाशे सर्वसाधारण दर आहे साडेसहा हजार रुपये